डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे अजित पवार गटात दाखल झालेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे नवनियुक्त चेअरमन अरुण तनपुरे आणि त्यांचे सुपुत्र कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे यांनी मंगळवारी 24 जूनला रात्री 8:30 वाजता देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. गेली काही दिवसांपासून अरुण तनपुरे अजित पवार गटात सामील होणार अशी चर्चा होती, ज्याला आज मुहूर्त मिळालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, राहुरीचे शहराध्यक्ष सुनील भट्टड यांच्या यशस्वी मध्यस्थीने हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार काशीनाथ दाते, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, राहुरीचे शहराध्यक्ष सुनील भट्टड, युवक शहराध्यक्ष निलेश शिरसाट, अनिल सुराणा यांसह प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. तनपुरे साखर कारखाना अरुण तनपुरे यांच्या ताब्यात आल्यामुळे सभासदांच्या आशा पल्लवित झाल्यात. आज अजित पवार गटामध्ये अरुण तनपुरे आणि हर्ष तनपुरे यांनी प्रवेश केल्यामुळे निश्चितच कारखाना सुरू करण्यासाठी अजित पवार मदत करतील आणि हा कारखाना सुरू होईल, असं शहराध्यक्ष सुनील भट्टड यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं. दरम्यान येत्या आठवड्यामध्ये अरुण तनपुरे यांना मानणारे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचाही मोठा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचं समजतंय. तर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे चुलते अरुण तनपुरे यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळं आता प्राजक्त तनपुरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.